नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कामगार योजनेच्या सिरीजमधला आजचा चौथा व्हिडिओ आहे आणि चौथा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण घेणार आहोत कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी मिळणारे एकावन्न हजार रुपये ते कसे मिळतात, ती कोणती योजना आहे, आज संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जे नोंदीत बांधकाम कामगार आहेत मित्रांनो, नोंदीत बांधकाम कामगार मी मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती याची दिलेली आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. ती व्हिडिओ जर बघितली नसेल तर मी आय बटनवरती पूर्ण सिरीज दिलेली आहे, ते जाऊन एकदा क्लिक करा आणि नोंदीत बांधकाम कामगार काय आहे तेही एकदा बघून घ्या. बांधकाम कामगार बांधवांना किंवा सगळ्याच कामगार बांधवांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि त्यामुळे मुलींच्या त्यांच्या मुलींच्या विवाहाकरता त्यांच्याकडे पैसे हे फार कमी असतात किंवा कुणाकडून तरी उधार उसने पैसे घेऊन त्यांना आपल्या मुलींचे लग्न करावे लागतात. मित्रांनो, या योजनेअंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपयाचे अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य हे लाभार्थी कामगारांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते. मित्रांनो, यासाठी तुम्हाला कागदपत्रे नोंदीत बांधकाम कामगारांच्या मुलीच्या लग्नाकरता अर्थसहाय्य दिले जातं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही नोंदीत बांधकाम कामगार असणं गरजेचं आहे. नोंदीत सक्रिय जीवित कामगार असणं आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला तुमचं ओळखपत्र जुनं झालं असेल तर त्याचं नूतनीकरण करणं आवश्यक आहे आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला याबरोबर लावायचं आहे. त्याचबरोबर एका मुलीच्या विवाह खर्चासाठी एकावन्न हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. ओळखपत्रातील कुटुंबाच्या तपशिलामध्ये मुलीच्या नावाची नोंद असणं आवश्यक आहे. मुलीचे वय हे नाव नोंदणी करताना अठरा वयापेक्षा वर्षापेक्षा जास्त नसावं. अठराच्या आत मुलीच्या नावाची नोंदणी होणं आवश्यक आहे. ओळखपत्रामध्ये जन्मतारखेची नोंद असणं आवश्यक आहे. ते ओळखपत्र तुम्हाला त्याबरोबर जोडायचं. मुलीचे शिक्षण कमीत कमी इयत्ता दहावीपर्यंत झालेले असावे. इयत्ता दहावी उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र तुम्ही या डॉक्युमेंटबरोबर जोडायचं आहे. मुलीचा विवाह झाल्याचा पुरावा देखील तुम्हाला सादर करायचा आहे. यामध्ये तुम्ही लग्नपत्रिका असेल, लग्नाचे फोटो असेल, विवाह नोंदणी प्रमाणपत्र असेल, यापैकी काहीतरी तुम्हाला तिथे द्यावं लागणार आहे. तर मुलीची कागदपत्रे म्हणून मुलीचा विवाह झाल्याचे प्रमाणपत्र, नोंदीत बांधकाम कामगाराच्या ओळखपत्रातील कुटुंबाच्या तपशिलात मुलीच्या नावाची नोंद असल्याचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला द्यावे लागणार आहेत आणि त्याचबरोबर मुलीच्या वयाचा दाखला सुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे. आता आपण बघूयात कामगारांची कागदपत्रे. या योजनेसाठी कामगाराची कागदपत्रे कुठली लागणार आहेत? तर सगळ्याच योजनांसाठी तुम्हाला जी कागदपत्रे लागणार आहेत तीच कागदपत्रे या योजनेसाठी सुद्धा लागणार आहेत. यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, पत्त्याचा पुरावा, email I D, mobile number, email I D असेल तर मोबाईल नंबर, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुकचे झेरॉक्स, जन्माचा दाखला, तुमचा शाळा किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर तुमच्या इंजिनियर किंवा ठेकेदाराकडून नव्वद दिवस किंवा त्या दिवसांपेक्षा जास्त काम केल्याचा दाखला, घोषणापत्र, ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला सादर करावे लागणार. मित्रांनो, या योजनेसाठीचा जो फॉर्म आहे मी तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. हे बघा मित्रांनो, या प्रकारचा तो फॉर्म असतो. हा फॉर्म तुम्हाला व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे आणि आपल्या जवळच्या झेरॉक्स सेंटरवरती जाऊन तुम्हाला त्याची झेरॉक्स किंवा प्रिंट काढून घ्यायची आहे आणि प्रिंट काढल्यानंतर पेनने हे हा फॉर्म पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि त्याला आपण जी सांगितलेली डॉक्युमेंट आहे ती पूर्ण व्यवस्थित डॉक्युमेंट याला जोडायची आहे. त्या जवळच्या कामगार कार्यालयामध्ये जाऊन हा जमा करायचा. बांधकाम कामगार योजना ही चौथी सिरीज तुम्ही तुम्हाला कशी वाटली, चौथा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.